नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या गरम गरम भजी खायला. बघा कसं आहे का?
आज लय भारी बेत केलाय, लय भारी बेत आहे. केला नाही बघा, तयारी चालू आहे.
तेच म्हणलं केला.
आज अनुजा बर्थडे आहे. तेल टाकलं म्हणे.
भावाचा जलोस साऱ्या गावाचा. खुर्ची आणली बघा सती वहिनी.
बापूला.
बापूला ये, कानूला ये. दाखवा बापू.
ए बघा दोस्त, काय काय टाकले पाहिजे पिठावर?
भज्यात कांदा, सोडा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण थोडा, सगळं टाकले बघा.
भजी, भजी. ए हे.
मटर.
हा, मटण असत. लय मटणाचं याड आहे र.
चिटकून बसलं का? कस काय तो कडल टाकला असेल त्या.
काय करेल?
अरे हे घे घे.
काय नाही होत तुमच्या, तुम्ही शांत राहा. मला काय येडी समजताय काय की तुम्ही?
सांडशी घे. सांडशी घे, तेल गरम आहे कडलेलं, काळजी घ्यायची असती.
होय, काळजी घ्यायची असते.
बरोबर आहे बापू. बापू काय भजी खात नसतो आज.
मग का खातो बापू?
हा, असं अहो, आणलं का सामान? बर बर, असं.
केक आणला.
ए,
कसं आहे ते भजी?
नाद करायचं नाही. नाव कोणाचं आहे? gavthipooja.
गावठी पण करते की.
मोठं बघून देते का मला?
न्या तुझं. चांगलं घासून दे बरं का पण.
काय मोठं बघल्यात का?
मोठं.
ए, हे, बघला काही भजी खायला नको आता.
चांगलं घास त्याला, खाल्लं सोडा काय ते.
सोडा लावते होय.
तेल निरमा लावायचा. असं पांढरं शुभ्र आहे बघा, बघू लागा. असं घेताना असंच घेते तिच्याकडून.
काय आणले खायला यात?
गुलाबजामुन सारखं द्याय मला बी द्या. पूनमच्या भाऊजाईच्या मावशीने चाललं होतं.
त्यांनीच लागलं मला बी.
हे मी घरी केले आमच्या त्या
छान छान झाले.
हा, सोनूचा वाढदिवस होता आमच्या. ती नाही का आमची बहिणीची पोरगी.
हा हा.
माझी त्यांची ओळख आहे चांगली.
हा.
आता कशात काढणार आहे ती?
पकड आहे डबा.
डबा नवीनच काढला बे आज.
माझ्या लग्नातलं म्हणल्या नवीनच निघणार. कसं आहे भजी खायला या मित्रांनो, गरम गरम. तुम्ही म्हणचाल मला बोलवलं नाही, तुम्हाला पहिल्यांदा बोलवती, या लवकर खायला.
हाय.
अहो स्वाती वहिनी तर तोंड सकट डावलंय मला, काय करायचं? बाहेरच आहे त्या गुंगाई द्या व असू दे, द्यायचं आहे. आपलं बोलवायचं काम. आल्या आल्या, नाहीतर नाही आले, एवढं काय त्याला हाय.
बाप काय करतोय? काढा काढा. बापूला भुका लागलेली दिसती.
मग भजी तर भाजू द्या, देते देते.
पहिला भजी मी खाणार आहे.
तुम्ही पहिला तुम्हीच खाता की.
टेस्ट.
तुम्ही शेवटला खावा.
तसं बोलाय नसतं.
अनुचा बर्थडे बघा मित्रांनो, पण आमचा बापूला नवीन क्रीम कपडे घालून बसलाय, काय करायचं, अवघड आहे.
हे भजी झाले की अगं?
होय होय, भाजलं भाजलं.
ए, पहिला गाणा निघाला बघा.
भाजलं. मग
नाद करायचा नाही पहिल्या गाण्याचा पूजा.
खावा जरा.
पहिला गाणं देवा त्याला जाईल.
मग
जरा गार होऊ दे की, गार झाल्या का मग खायचं.
गार झाल्यावर खावा, नाही गरम गरम खावा.
आता एक दुसरा गाणं.
बघा की टेस्ट बघा.
टेस्ट बघू का?
बघा बघा, पुढे जरा तोंडाला व्हायचं.
अरे गरम आहे, ह्यात मिरची टाकली नाही बे.
कुठून टाकली?
आपट मिरची टाकायची.
होय, आपण खावा आता बघा तर.
पूजा, लय भारी टेस्ट, अशी हाटला चव येत नाही.
आता खायचंय म्हणल्या गोडच बोलावं लागतं हे का नाही बा? खाईपर्यंत चांगलं आहे म्हणायचं, खाल्ल्या कशात हे भजी चांगलं होतं असं म्हणलं तरी चालतं हे का नाही?
एक नंबर. डोकायचं का?
द्या त्याला बी.
घे. बापन पण उचलला बघा एक. मोना.
द्यायचं नाही म्हणलं.
मोना आपली आजारी पडल्या.
मोना आजारी पडली मित्रांनो, झोपली मागा आता कोणी.
तिला नेतो गावात आता.
हा.
गावात.
नेताय का?
औषध घेऊन तुम्ही ते औषध पाहिजे का फरक पडतोय या लगेच.
आणि दवाखान्यात न्या की मग देते औषध.
दवाखान्यात नेतोय.
हा न्या मग. एकदा गायकूत आले की लई येतंय, काय करायचं?
चांगलं झालंय त्यांना भजी.
मग आता तेल गरम झालं चांगलं.
एक नंबर झालं.
होय, एक नंबर झालं. तिथं करावं लागतंय की मला खायला काय तुम्हाला मला करायला लागतंय की इथं. कसं करायला लागतंय बघा.
पाणी दे.
हा हा.
पाणी घे की उठून, तू बी घे, तायाला बी दे. ओके तांब्या दे पी.
मुलं आहे.
ये मोरा.
पण जावईने आणलं होतं आमच्या.
या प्या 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 प्या, पाणी प्या. शहाणा आहे बापू आमचा.
हुशार आहे, शहाणा म्हण नको.
हुशार आहे. मीठ हे झालंय का बरोबर बा?
एक नंबर.
एक नंबर झालंय का? दोन नंबर होतच नाही माझ्याकडून, तर दोन नंबर काय म्हणताय?
होय.
वाव बोला. कसं भाजत्या ते सांगा भजी. कुणा कुणाला आवडलं भजी सांगा.
बापू, तुला आवडलं का भजी रे?
एक नंबर वाढलो.
ना मग बापू एक नंबर म्हणल्यावर.
एक कमेंट आलती पनवेलच्या ताईची आलती बघा, मला तुमची भाकर भाजली का नाही पूजा ताई, कधी खाईल ताट घेऊन बसल असं होतं या, अशा म्हणत होत्या बघा.
मग येऊ.
मी पनवेलला आहे.
मग या जेवाय म्हणा.
एक दिवस ताई तुम्ही आमच्या घरी या आणि भजी, मटण, भाकरी काय पण खाऊन जावा माझ्या. आणि तुमच्यासाठी चुलीवरची बनवते अजून, तुमच्यासाठी मी कष्ट करते, थोडस जरा लागते चूल पेटवून नवऱ्याला बी घालते, तुम्हाला बी घालते आणि मी बी खाते. बरोबर आहे ना?
मी संपवत आणलं बघ एक.
बस करा, लय खाऊ नका.
पहिला काय?
पोट दुखतंय.
दुखतं तू कशा खातो रे?
पोट दुखतंय, लय खाऊ नका बाबा. पोट दुखल्यावर परत काय करायचं म्हणाव हाय का नाही रे बाबा? परत आबाला दवाखान्यात न्यायचं, मुलीला त्या आबाला न्यावं.
खा.
पोट.
खा. तुला खायचं काय एक टेस्ट का?
मी टाकायची.
परत होणार.
मी टाकायचं.
होय, मीठ टाक ह्याच्यात.
काय म्हणते?
मीठ टाक ह्याच्यात.
चांगलं लागतं मीठ टाकलं.
लय मीठ खाय नसतं.
मीठ कमी आहे का काय मग? तर मित्रांनो, या भजी खायला कुणा कुणा तोंडाला पाणी सुटलं सांगा बरं. आणि या बर्थडेला बी या.